नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीच्या उद्धव ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार सत्यजित पाटील आबा यांची कुंभोज येथे गटनेते किरण अण्णामाळी यांच्या पुढाकारातून भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. रॅलीची सुरुवात बसस्टँड परिसरातील कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. बसस्टँड चौक, दीपक चौक, आंबेडकर चौक, आदिनाथ चौक, गारे कोपरा मार्गावरून काढण्यात आली. यावेळी ठिकठिकाणी रॅलीचे स्वागत करण्यात येऊन महिलांनी आरती केली. रॅलीमध्ये मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात सहभागी झाला होता. या रॅलीमध्ये माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, माजी आमदार राजीव आवळे, विद्यमान आमदार राजूबाबा आवळे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण यादव, शिवसेना अध्यक्ष संजय चौगुले, महेश चव्हाण, प्रल्हाद तालुगडे, डॉक्टर सत्यजित तोरसकर, ऋतू तोरसकर, सुशांत कुंभार, प्रवीण कोळी, माजी सरपंच माधुरी गोदे, जयश्री जाधव, ग्रामपंचायत सदस्या शुभांगी माळी, सपना तोरसकर, काँग्रेस तालुका अध्यक्षा सविता पाटील, कुंभोज शहर प्रमुख दीपक कोळी, प्रियदर्शन पाटील, सचिन कांबळे, सुरेश भगत, सागर सुहासे, अविनाश घाडगे, संदेश भोसले यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
सगळ्या मतदारांचा जो विश्वासघात झाला, त्या विश्वासघाताची किंमत या खासदाराला मोजण्याची आवश्यकता आहे. 50 कोटी रुपये देऊन खासदार विकत घ्यायची पद्धत आहे. 50 कोटी रुपये देऊन खासदार फोडायचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि याचा राग आम्हा सगळ्यांना आहे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की कोणत्याही परिस्थितीमध्ये निष्ठावंत शेतकऱ्याचं पोरग, डोंगराळ भागात सामान्य माणसाचं नेतृत्व करणारं पोरग सत्यजित आबांना आता कोणत्याही परिस्थितीमध्ये संसदेमध्ये खासदार म्हणून पाठवायचं.